<rearratures> तुम्ही आमदार जिताकडे आल्यात विकासा खातीर आमदाराचे घेतले सहकार्य या पेडण्याचे असतले तुमका प्लस मांद्र्याचे दोन आमदार आमचे मित्र दोघांचे आमच्या सहकार्य जाय सारखे पेडणे तालुक्यातले दोघे आमचे सारखे मित्र आमदार आहात दोघे एका ठिकाणी सपोर्ट करतात पहिली केंद्र फाटल्या तीन वर्षात आणि पुढे आमचा अस्त्र सपोर्ट म्हणून आम्ही ते विजिट करतो स्पेशल आणा येईल कोरगावच्या हेतूर पंचायत क्षेत्रांत किती स्पेशल असते तुझ्या विकासात प्राधान्य दे किती देतो दे प्राधान्य म्हणजे आता लोकांना जाता डेव्हलपमेंट दे हे जाता ते करतात सरकार पण लोकांना एक जॉबात लागून किती आम्ही ट्राय करता आता आम्ही ऍक्च्युली दोघा आमदारांकडे आम्ही म्हणतात तसे खय ना खय आमचा एक प्रायव्हेट सेक्टरात जॉब दिवपाचे आमच्या लोकांना आम्ही ट्राय करतो आता समाज आमच्या मांजरेच्या आमदाराचे तरी समर्थक झेडपी ग्रवतले कोरगावच्या तुमची मेन वोटिंग ते साठी कोरगाव ही व्हडली पंचायत मतदार कसो सपोर्ट असतो तुमचं बसतले आम्ही उलयतले अजून टाइम डिक्लेअर झाला ना डिक्लेअर झाले काय लोक आहात रिंगणात उतरतात कोण कोण एक दहा पण अजून तसं डिक्लेअर म्हणतात कॅन्डिडेट जाण ना पण ओके थँक्यू दोन महिन्यात आपल्या पेडणे लाइव डिजिटल चॅनेलला मिळालं आहे प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह